Babdya, ए बब्या, बब्या, चल रे झोपाय, झोपाय चल की, झोपाय चल ना, उठ. नाही अरे काय करायचं पोरांचं. चल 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 झोपाय, झोपाय चल.
चल बबी ये.
नाही म्हणतंय.
बबी ये.
चल उशीर झालाय Babdya. खेळायचे का?
नाही झोपायचे.
खेळायचे का? होय बब्या, खेळायचंय? अरे देवा, 12 वाजता त्याला बाहेर जायचे, तुला खेळायचे, काय विषय? चल उठ, चल आपलं झोपायला, चल चल झोपायला. हुशार आहे ना तू पोरग? हा ना? हा <laughs> तू हुशार असत ना, मग चल की झोपायला. नको बाबू, काय करायचं याचं? Babdya चल उठ, उठ, चल चल बाळा, हे राजा चल उठा, चल <laughs> चल ए उठ, चल की. हे बघ, बघ याचे लाड. Babdya, ए बाळा उठ, चल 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 झोपायला, झोपाय चल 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 ना, ऐक ना, ए चल उठ, चल झोपाय चल. ऐक ना माझं, तू हुशार आहे ना बाळ? ऐकतंय का? बबी ऐक, ऐक ना, चल झोपाय चल Babdya. बबी हे बाळा चल की झोपाय, झोपाय चल, चल उठ, चल चल चल. हुशार आहे ना तू? हुशार आहे का ना पोरगं माझं? हुशार आहे ना बाब्या तू? हां हां आहे ना? तू बघ, येड्यावानी करू नको, झोपाय चल, उठ, चल बाबा आतमध्ये चल, उठ, चल की. हे राजा Babdya चल उठ. Babdya, हे बब्या, बब्या चल की उठ. नाहीच म्हणताय झोपायचं. आईला बोलू का तुझ्या? हां आईला बोलू? हा काय? हा बघ.
कोण आवाज देते रे?
चल.
आई आवाज देते. Kingbabdya, बाब्या, आई आवाज देते. उठ, चल, उठ उठ, ती आवाज देते. चल चल चल, उठ उठ उठ. अरे चल, तिला बोलू ना मग मी. बाबड्या, ती आल्यावर मग गपचूप येशील. चल चल चल, उठ बरं, चल पटकन चल चल की. अरे काय असं करते रे? हे बागू, त्याला आवाज दे रे एक दोन वेळा.
शंभू बाबड्या.
यो कोण आहे रे बाब्या? कोण आहे? आई आहे तुझी. चल ती, अरे चल, ती परत बाहेर आली ना परत मग ओरड ना तुला. चल पटकन, झोपायचंय. दे रे आवाज एकदा.
बाबड्या, चल दादा, येते, थांब.
बघ कसा पळत आलाय, बघ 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 कसा पळत आलाय.
चल आता, बस झालं नाटक.
कसा पळत आलाय बघ. बोला त्याला वरती.
ये, चल वर, चल वर ये. आला का?
बघितलं का कसा ऐकतोय?
आला का? चल गुंडल मंडल, चल ये, मामा बोलवती.
इतका वेळ मी बोलतोय त्यावेळेस नाही जमलं ह्याला यायला. आता बघ.
चल ये.
बघ बघ.
तो खंज करते आणि भोपकड. कालच्या सारखं गाणं म्हणू का? गाणं म्हणू का बी? चला.
कसा पळत आला बघ, आवाज दिला की. हे हिरो, थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट थांब. मी मग बोलत होतो का नाही आला? हां.
मी फक्त माझ्या आईचे ऐकतो, सांग तू.
हां अरे.